नमस्कार, your recipe book मी स्मिता तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आजच्या भागात आज आपण बनवतोय कोथिंबीरच्या वड्या. kothimbir vadi वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट, खायला अप्रतिम लागते आणि करायला म्हणाल तर एकदम सोपी आहे. पटकन सुरुवात करूया. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते एकदा दाखवते. तर इथं आपण घेतलेली आहे कोथिंबीर, अर्थात कोथिंबीरची वडी करतोय. तर मोठी कोथिंबीर साधारण 30 रुपयाची जी पेंडी येते ती मोठी कोथिंबीर मी घेतली होती. कोथिंबीरचे देठ जास्त घ्यायचे नाहीत, जर कोवळे असतील तरच वापरा, जर देठ जून असतील ना तर अजिबात वापरू नका, फक्त पानं पानं वापरायची आहेत. कोथिंबीरचे देठ जर तुम्ही खूप जास्त प्रमाणात घेतले तर तुम्हाला कोथिंबीरची वडी व्यवस्थित चिरता येत नाही आणि जरी ती तुम्ही व्यवस्थित चिरण्याचा प्रयत्न केला तरी खाताना ती खूप कचकच लागते. त्यामुळे खूप जून झालेले देठ नाही घ्यायचे, कोवळे असतील तर अगदी बारीक चिरून वापरू शकता. तर इथं कोथिंबीरीची पानं मी कोवळ्या देठासहित तोडून घेतली, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, हवेला चांगलं सुकून घेतलं आणि बारीक असं चिरून घेतलेलं आहे.
वजनाने म्हणाल तर 150 ग्रॅम ही कोथिंबीर आहे.
कोथिंबीर अशी बारीक चिरून घ्यायची आणि हे बघा मी असे काही देठ सुद्धा घेतलेत, पण अगदी बारीक असे चिरून घ्यायचे आणि कोवळे घ्यायचे, जून घ्यायचे नाही. यासोबत आपल्याला लागेल इथं बेसनचं पीठ. खरं तर कोथिंबीरला तुमचे किती पाणी सुटते त्यावरती इथं बेसनचं पिठाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. इथं आपण 100 ग्रॅम बेसनचं पीठ घेतलंय. कोथिंबीरची वडी छान कुरकुरीत होण्यासाठी इथं 30 ते 35 ग्रॅम आपल्याला तांदळाचं पीठ लागेल. यासोबत इथं आपण घेतले 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, सोबतच 1 चमचा जिरे घेतलेले आहेत. हे सर्व मिक्सरमध्ये पाणी न घालता आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. 2 टेबलस्पून पांढरे तीळ लागतील, अर्धा चमचा ओवा, यासोबत पावडर मसाले घेतलेले आहेत, 1 चमचा लाल तिखट, इथे हिरवी मिरची पण वापरली आहे त्यामुळे तिखट कमी वापरतोय, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. वजनी प्रमाण काय काय घेतलं ते पाहिलं. आता याचं कपचं प्रमाण पाहूयात. 2 ते 2.5 कप बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 कप बेसनचं पीठ, पाव कप तांदळाचं पीठ, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे आणि 1 इंच आल्याचा तुकडा, 2 टेबलस्पून पांढरे तीळ, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. तर साहित्य काय काय घेतलं ते पाहिलेलं आहे. आता कोथिंबीरच्या वडीचं मिश्रण तयार करूयात. तर एका मिक्सिंग बाउलमध्ये घेतलेली संपूर्ण कोथिंबीर आपल्याला काढून घ्यायची आहे. आता आलं, लसूण आणि मिरचीचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. पाणी न घालता याला जाडसर असं वाटून घेऊ. आता यामध्ये घालायचे मिरचीचा ठेचा, हळद घालायची, चवीनुसार मीठ घालून घेऊया, लाल तिखट, ओवा घालायचा आहे. ओवा घालताना हातावरती थोडासा चुरून घालायचा, म्हणजे ना याचा स्वाद खूप चांगला येतो. यानंतर तीळ घालूयात. तीळ घालताना मी सगळे नाही घालणार आहे, साधारण एक अर्धा टीस्पून तीळ शिल्लक ठेवणार आहे वरून डेकोरेशनसाठी. तांदळाचं पीठ, आणि 1 चमचाभर तेल घालायचं. आता यामध्ये आपल्याला बेसनचं पीठ घालायचं आहे, पण कोथिंबीरमध्ये जितकं बेसनचं पीठ बसेल तितकं पीठ आपल्याला यामध्ये घालत जायचं आहे. तर सुरुवातीला अगदी थोडंसं घालून घेऊयात आणि याला व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं. तर इथं मी संपूर्ण बेसनचं पीठ यामध्ये घालून घेतलंय. गरज वाटल्यास थोडंसं पाण्याचा हात लावायचा आहे. थोडं थोडं पाणी घालूयात आणि याचा छान असा गोळा भिजवून घ्यायचा आहे आपल्याला. खूप जास्त सैल पण नाही करायचं पीठ आणि खूप जास्त घट्ट पण नाही ठेवायचं. अगदी मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे पीठ एकत्र करून घ्यायचं आहे. तर इथं बघा, हे पीठ मी तयार करून घेते, पण मला असं वाटतं की यामध्ये अजून बेसनचं पीठ लागेल, त्यामुळे पुन्हा मी 50 ग्रॅम बेसनचं पीठ घेतलंय. हे थोडं थोडं करून यामध्ये घालूयात. असं मळून घेतलेलं आहे. तर एवढं पीठ भिजवण्यासाठी मला साधारण 1/3 कप पाणी लागलेलं आहे आणि 150 ग्रॅम बेसनचं पीठ घातलंय आपण. कोथिंबीरीच्या वडीसाठीचं मिश्रण आपलं तयार झालं. आता vadi आपल्याला वाफवून घ्यायचे, तर त्यासाठी इथे गॅसवर मी कढई गरम करत ठेवली आहे. आता या कढईमध्ये व्यवस्थित बसेल असं एक ताट घेतलेलं आहे, याला थोडा वेळ बाजूला ठेवूयात आणि कढईमध्ये खाली तळाशी स्टँड ठेवले, त्यावर एक प्लेट ठेवायची. स्टँड जर उंचीला जास्त असेल ना तर प्लेट नाही ठेवली तरी पण चालेल. जर या स्टँडवरती डायरेक्ट प्लेट ठेवली ना तर हे खूप फिट्ट बसत होतं. उंची वाढवण्यासाठी मी इथं प्लेट ठेवली आहे. जर स्टँड नसेल तर एखादी उभी वाटी किंवा उंचीला असणारी प्लेट ठेवू शकता. खाली तळाशी असं ठेवायचं आहे आणि यामध्ये पाणी घालायचं आहे. आता प्लेट झाकूया आणि या पाण्याला चांगली उकळी काढूयात. जर तुमच्याकडे स्टीमर असेल ना तर स्टीमरमध्ये सुद्धा या वड्या तुम्ही वाफवून घेऊ शकता. तर आता या पाण्याला उकळी येते तोवर आपण जे ताट घेतलंय त्याला थोडंसं तेलाने ग्रीस करून घेऊ. तेलाने ग्रीस करून घेतल्यानंतर यामध्ये घालायचे थोडेसे पांढरे तीळ आणि आता हे जे मिश्रण आपण तयार करून घेतलंय ते यामध्ये थापून घ्यायचंय. तर हे पहा, एकसारखं मी याला ताटामध्ये थापून घेतलेलं आहे. आता याच्यावरती पुन्हा थोडेसे पांढरे तीळ घालूयात. तर वरून पण इथे मी थोडेसे पांढरे तीळ घालून घेतले. या वडीला वरून पांढरे तीळ घालणं ना पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं तर स्किप सुद्धा करू शकता. तर आपलं प्लेट तयार झाली इथं. दुसरीकडे पाण्याला सुद्धा उकळी आली आहे, हे बघा.
आता यावर पुन्हा प्लेट झाकूया. तर प्लेट झाकून गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम आचेवरती 10 ते 12 मिनिटं हे मिश्रण आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर याला वाफवून घेऊयात. 12 मिनिटं झालेली आहेत. आपण वडीचं मिश्रण वाफवून घेतलं. आता चेक करूयात. तर हे पहा, वडीचं मिश्रण शिजले की नाही कसं ओळखायचं, सुरी घ्या किंवा टूथपिक घ्या आणि मध्ये याला असं चेक करायचं. सुरी क्लीन येते, अजिबात पीठ चिकटत नाहीये. आता गॅस बंद करूयात. सुरी आपली व्यवस्थित क्लीन येते, याचा अर्थ मिश्रण व्यवस्थित शिजलेलं आहे. पण जर तुमचं मिश्रण शिजलं नसेल तर पुन्हा प्लेट झाकून एक 2-3 मिनिटं शिजवून घ्या. जोपर्यंत टूथपिक किंवा सुरी एखादीमध्ये घातल्यानंतर क्लीन येत नाही तोपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता हे व्यवस्थित शिजलेलं आहे. ही प्लेट कढईतून काढून घेऊयात आणि पूर्णपणे गार करूयात. तर मिश्रण बघा पूर्ण गार झालंय, कडेने छान सुटायला सुरुवात झाली. आता याच्या वड्या कट करून घेऊयात. तर हे पहा, छान अशी vadi आपली तयार झाली. तर इथं संपूर्ण वड्या मी कट करून घेतल्या. दुसरीकडे कढईमध्ये तेल गरम करत ठेवले. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये वड्या आपण तळून घेऊयात. आता ही vadi तुम्ही अशीच सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते, मऊसूत लागते. पण याला थोडासा कुरकुरीतपणा येण्यासाठी आपण याला तळून घेतोय.
आता कढईमध्ये जितक्या वड्या बसतील तितक्या वड्या यामध्ये सोडायचे. तेल आपलं चांगलं गरम असावं, म्हणजे मग vadi तेलात सोडल्यावर पटकन सेट होते. तेल जर व्यवस्थित तापलेलं नसेल किंवा कोमट असेल तर vadi तेल खूप शोषून घेते आणि तेलकट होते. त्यामुळे तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. वड्या तेलात सोडल्यानंतर सेट झाल्या की हलवत हलवत याला हलक्या सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे किंवा छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. तर हे पहा, गॅस मध्यम ठेवून वड्या कुरकुरीत होईपर्यंत मी तळून घेतल्या. हलक्या सोनेरी रंगावरती तळल्या गेलेल्या आहेत. आता तेल निथळून काढून घेऊयात. आणि vadi तुम्ही बघू शकता, छान असे याला लेअर सुटलेले आहेत. अतिशय खुसखुशीत अशी kothimbir vadi तयार झाली. आवाज तुम्ही ऐकला असेलच की छान कुरकुरीत अशा वड्या झालेल्या आहेत. आता उरलेल्या वड्या सुद्धा याच पद्धतीने तळून घेऊयात. shravan आत उपवास सोडण्यासाठी नैवेद्याची थाळी आपण बनवतो, त्यावेळेला ह्या कोथिंबीर वड्या नक्की करून बघा. कशी वाटली रेसिपी मला कमेंट्स करून कळवत राहा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोवर धन्यवाद.